खासदार धनंजय माडिक साहेबांच्या माध्यमातून आपण डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये खासदार महोत्सव चॅम्पियन्स ऑफ कोल्हापूरची सुरुवात केली होती डिसेंबर महिन्यामध्ये आपण बावीस वेगळी स्पोर्ट, स्पोर्ट्स आ, ग्रासरूट लेव्हलच्या मुलांसाठी ऑर्गनाईज केले होते त्याचबरोबर जानेवारी महिन्यामध्ये भीमा केसरीचं आयोजन करण्यात आलं होतं सोलापूरमध्ये आणि आता फेब्रुवारी महिन्यामध्ये के एम चॅम्पियनशिप जी कोल्हापूरच्या प्रसिद्ध शाहू स्टेडियम वरती होणार आहे आपण एक फुटबॉल एक ग्रँड फुटबॉल टुर्नामेंट ऑर्गनाईज करत आहे गेम चॅम्पियनशिप ह्या वर्षी खंडोबा तालमी बरोबर आयोजित करण्यात येणार आहे या चॅम्पियनशिपच्या माध्यमातून आपल्याला कोल्हापूरचे खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती घडवायचे आहेत या हेतूनी या तालमी बरोबर आपण हे स्पर्धा चांगल्या पद्धतीने ठरवत आहे एकूण पाच लाख रुपयाचं बक्षीस आणि एकूण खर्च ह्या चॅम्पियनशिपला तीस लाख रुपयाचा आहे त्यामुळं मला कोल्हापूरच्या तमाम युवकांना सगळ्यांना आवाहन करायचं आहे की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येत तिथं उपस्थित राहावा कारण खूप चांगली स्पर्धा आपण पुढच्या वीस दिवसामध्ये आयोजन करणार आहेत वीस तारीख फेब्रुवारीची ते तीन मार्चला त्याची फायनल होणार आहे तर आपण सगळ्यांनी तिथे उपस्थित राहावा ही विनंती करतो